नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, होळी आलेली आहे, त्यामुळे झटपट होळीसाठी पुरण कसं तयार करायचं जेणेकरून आपल्याला पुरणाच्या पोळ्या सरसर लाटता येतील आणि वेळही कमी जाईल. तर त्यासाठी मी यामध्ये तुम्हाला काही ट्रिक्स सांगितलेल्या आहे आणि वेळेची बचतही करायला सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ होणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पुरण तयार करण्यासाठी आपण हरभरा डाळ घेतलेली आहे. तर मी हरभऱ्याची डाळ रात्रभर भिजू घातलेली आहे. ही डाळ दोन वाटी आहे. तर मित्रांनो, रात्रभर भिजू घातल्यामुळे आपल्याला शिट्ट्या फार कमी घ्याव्या लागतात आणि मोजून तीन शिट्ट्यांमध्ये ही डाळ एवढी लुसलुशीत होऊन जाते की हाताच्या साहाय्यानेच आपण हिला मॅश करू शकतो. तर अशा पद्धतीने आता ही रात्रभर भिजल्यामुळे आता हिला आपण कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर कुकरमध्ये मी एक तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे. तुम्ही पाणी कमी जास्त करू शकतात, पण मला कट जास्त वाढवायचा होता त्यामुळे मी पाणी जास्त घेतलेलं आहे. जर दोन वाटी तुम्ही डाळ घेतलेली असेल तर त्यासाठी दोन ग्लास पाणी हे सफिशियंट असतं. तर डाळ एकदा मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये एक चमचा आपण तेल ॲड करणार आहे. तर मित्रांनो, येथे हळद वगैरे काही ॲड करायची नाही, कारण की डाळ ऑलरेडी पिवळी असते, तिला नॅचरल कलर द्यायचा आहे. तर मित्रांनो, कुकरला आपण तीन शिट्ट्या काढून घेऊया. तर येथे आपण तीन शिट्ट्या काढलेल्या आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपण हिला आता मॅश करत आहोत. तुम्ही बघू शकता इतकी सुरेख ही डाळ झालेली आहे. तर एकदम छान ही मॅश होऊन जाते. हाताच्या साहाय्यानेच ही आपण मॅश करतो आहेत. आपल्याला हिला पुरण यंत्र वगैरे वापरायची काही गरज वाटत नाहीये. तुम्ही बघू शकता इतकी मस्त ही सॉफ्ट होत आलेली आहे. तर मित्रांनो, पळीच्या साहाय्याने मी हिला हात छान अशी मॅश करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता. आणि हिला गरम गरमच मॅश करून घ्यायची. तर यामध्ये तुम्ही गूळ किंवा साखर ॲड करू शकता किंवा गूळ साखर अर्ध्या अर्ध्या प्रमाणामध्ये म्हणजे सम प्रमाणामध्ये तुम्ही वापरू शकता. पण मित्रांनो, मी येथे साखरेचं बनवणार आहे, त्यामुळे दोन वाटी मी येथे डाळ घेतली होती, तर अर्धी वाटी मी येथे साखर घेणार आहे. साखर तुमच्या गोड गोडनुसार तुम्ही ठरवून घ्यायची. तर मी येथे एक अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसवर आता पुन्हा याला ठेवून देऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अतिशय पातळ हे झालेलं आहे, साखरेचा पाक झालेला आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला स्लो गॅसवर याला होऊ द्यायचं आहे. तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर तुम्ही बघू शकता साखरेचं पाणी आपोआप इथे सोक होत चाललेलं आहे आणि मीडियम गॅसवर हे छान असे बबल्स इथे येत आहे. तर यामध्ये मी एक इलायची टाकणार आहे अख्खी आणि त्यामध्ये जायफळाचा थोडासा तुकडा खिसून टाकणार आहे. तर इलायची आणि जायफळ हे सुगंधासाठी असतो, तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाका, नाही तर स्किपही करू शकता. तर आता आपली डाळ थिक होत आलेली आहे आणि फायनल पोझिशनला ही पोचलेली आहे. तरी आणखी पाच ते दहा मिनटं आपल्याला हिला मिक्स करायचं आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो आपलं पुरण हे तयार झालेलं आहे. तुम्ही असं थंड करून सुद्धा याच्या पोळ्या डायरेक्ट लाटू शकता किंवा पुरण यंत्राचा साहाय्याने एकदा छान असं हे मॅश करून घ्यायचं आणि पुळे पोळ्या लाटायला घ्यायच्या. तर तयार आहे मित्रांनो आपलं पुरण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.